जय शिवराय मित्रांनो, नुकसान अतिवृष्टी भरपाई जवळपास आता राज्यामधील एकूण 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी मंजूर करण्यात आली आणि एकूण जर शेतकऱ्यांची संख्या पाहायला गेली तर 26,48,000 एवढे शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आलेत आणि यांच्यासाठी जो काही निधी वितरित केला जाणार तो निधी 2900 कोटी एवढा निधी सर्व पात्र शेतकऱ्यांना आता वितरित केला जाणार आहे. आता नुकसान भरपाई तर मंजूर झाली, परंतु सर्व शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा लागली की नेमका हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार. तर मित्रांनो, याच्याविषयी एक छोटंसं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर याच्याविषयी काही अडचणी असेल तर आम्हाला या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजनाची माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करा. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल शासनाच्या माध्यमातून 10 डिसेंबर 2024 एक परिपत्रक एक निर्गम GR निर्गमित करण्यात आला आणि याच्या माध्यमातून राज्यातील एकूण 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी मंजूर करण्यात आला आहे. आणि याच्या माध्यमातून आता हा निधी नेमका कधी आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा, तर मित्रांनो याच्यामध्ये आता याची प्रोसेस अशी असणार आहे की आपण पाहिलंच असेल 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मंजूर होते तर अशा शेतकऱ्यांना तलाठी कार्यालय त्यांच्या माध्यमातून ज्या काही याद्या प्रकाशित केल्या जात होत्या यावर्षीसुद्धा तीच प्रोसेस होणार आहे. ह्या याद्या तलाठी कार्यालय याच्या माध्यमातून प्रसिद्ध होतील आणि त्याच्यामध्ये तुमचा VK number काढला जाईल. हा VK number काढल्याच्या नंतर तुमच्या ज्या VK नंबरची KYC केली जाईल आणि KYC केल्याच्या नंतर लगेच 10 ते 15 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होऊ शकते. तर मित्रांनो, आता तलाठी यांच्या माध्यमातून हे काम चालू करण्यात आले आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झाली, ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झाली, तर अशा सर्व शेतकऱ्यांचे काम या ठिकाणी चालू झाले. आपण जर परभणी जिल्ह्याचं पाहिलं तर परभणी जिल्ह्याच्या याद्या सध्या प्रकाशित झाल्या आहेत. तेथील शेतकऱ्यांना हेक्टरी 16,300 रुपये एवढी रक्कमसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली. अर्थात म्हणजे काय, तलाट्यांच्या माध्यमातून त्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आणि याद्या प्रकाशित झाल्यामुळं त्यांची KYC करणं सध्या चालू आहे. ही KYC पूर्ण झाल्याच्या नंतर लवकर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तशाच प्रकारे जे काय उर्वरित 22 जिल्हे आहेत तर त्या 22 जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व प्रकारची अशीच प्रोसेस होणार आहे आणि या प्रोसेसनुसार त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तसेच नांदेड जिल्ह्याचं जर पाहिलं तर 812 कोटी रुपयाचा प्रस्ताव निवडणुकीच्या पूर्वीच मंजूर झाला होता, परंतु या आचारसंहितेमुळे त्यांचे पैसे रोखले होते. त्यांच्यासुद्धा याद्या आता लवकरच प्रकाशित होणार आहेत आणि ह्या याद्या प्रकाशित झाल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांची KYC करण्यात येणार आहे आणि KYC केल्याच्या नंतर लवकर 10 ते 15 दिवसामध्ये यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सध्या फक्त परभणी आणि नांदेड या जिल्ह्याच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांची त्यांच्या माध्यमातून KYC करणंसुद्धा चालू झाले. त्या जे काय उर्वरित जिल्हे आहेत त्या उर्वरित जिल्ह्यामधील सर्व शेतकऱ्यांनी तलाठी यांच्या माध्यमातून आपल्या ज्या काही याद्या प्रकाशित होतील तिथून ती नंबर घ्यायचा आहे आणि तो नंबर घेतल्याच्या नंतर तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवाले जे असतील त्यांच्याकडे जाऊन तुमची KYC पूर्ण करून घ्यायची आहे. आणि ही KYC पूर्ण केल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होऊ शकते. याच्यासाठी तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही, कारण की शासनाच्या माध्यमातून ही सगळी प्रोसेस तुमच्याकडून करून घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे होते एक छोटंसं आणि महत्त्वाचं अपडेट. नुकसान भरपाई अतिवृष्टीचे पैसे नेमके कधी खात्यात जमा होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.